Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये. फ्रान्समध्ये मवियासारखा प्रयोग, मुस्लिम विरोधी पक्षाला रोखण्यासाठी एकत्र आले विरोधक. हलगर्जीपणा करणाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करा, उद्धव सेनेची मागणी. देश पातळीवर राज्यातील दहा कारखाने अव्वल, राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाची घोषणा. जवानांच्या बलिदानाचा बदला घेणार, कठुआ हल्ल्यानंतर सरकारचा इशारा. पीएम मोदी विरोधात कारवाईची मागणी, काँग्रेसचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांना पत्र. बिल्डरकडून होणारी फसवणूक थांबणार, आदर्श खरेदीदार करार सुप्रीम कोर्टात सादर. मी इतिहासाचा जाणकार नाही, वाघ नखांबद्दल दाव्यांबाबत शरद पवार यांचा सरकारला सल्ला. शरद पवारांना शह देण्यास राष्ट्रवादी सज्ज, बारामतीवर भर. अँब्युलन्स घोटाळा कुणाच्या पुत्रासाठी, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा सवाल. वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी लवकरच कल्याणकारी मंडळ स्थापन करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विधानसभेत दिले आश्वासन. जिव्हारी लागलेल्या पराभवानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीची बारामतीत चौदा जुलैला होणार भव्य सभा. वाघनखाबाबत इतिहासकारांचा खळबळजनक दावा, विजय वडेट्टीवार यांची सरकारवर टीका. तेरा जुलैपर्यंत आरक्षण दिले नाही तर आपण आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना चोख प्रत्युत्तर, मनोज जरांगे यांचा इशारा. शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवारांचा उद्या शपथविधी. वीज कंपन्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपाला मोठा धक्का, मोठा नेता ठाकरे गटात प्रवेश करणार. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी दहा ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करावेत, काँग्रेसकडून आवाहन. नरेंद्र मोदी देशातील भ्रष्ट लोकांचे सरदार, वायकरही भाजपाच्या वॉशिंग मशीनमधून स्वच्छ, नाना पटोले यांची टीका. भाजपाला मराठवाड्यात आणखी एक धक्का, माजी गृहमंत्र्यांकडून सोडचिठ्ठी, सर्व पदांचा राजीनामा. महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ राजभवनावर राज्यपालांची घेतली भेट. मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, राज्य सरकारच्या योजनेवर शेतकरी नेत्यांचा खोचक टोला. सरकार फक्त खोटं आश्वासन देऊन वेळ मारून नेत आहे, मनोज जरांगे.
साताऱ्यातील झाडणी गावात नियम धाब्यावर बसवून गुजरातच्या जी एस टी अधिकाऱ्याची सहाशे चाळीस एकर जमीन खरेदी, विजय वडेट्टीवार. लाडकी बहीण योजनेवरून शरद पवार यांचा अजितदादांना टोला. सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.